वर्धा येथील आर्वी वन क्षेत्रात ट्रॅप कॅमेरामध्ये दुर्मिळ अस्वल प्राणी पाणी पिताना दिसून आले आहेत. वर्ध्याच्या सेलू तालुक्यात असलेल्या बोर व्याघ्र प्रकल्पात हे दुर्मिळ अस्वल आढळून आले आहे. हे अस्वल बोर व्याघ्र प्रकल्पातच जन्मले असल्याचं वनरक्षकांकडून सांगितलं जात आहे. कारण त्यांच्या लहानपणीचेही दृश्य येथीलच कॅमेऱ्यात कैद असून आता अडीच ते तीन वर्षाचे झाल्यावर वनरक्षकांच्याही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. एक महिन्यापूर्वी बोर व्याघ्र प्रकल्पात रस्त्यावर बसलेले या अस्वलाला वनरक्षकांनी कॅमेऱ्यात कैद केलेले अस्वलाचे दृश्य देखील आता समोर आले असून वर्धा जिल्ह्यात सध्या कुतूहलाचा विषय ठरला आहे. बोर व्याघ्र प्रकल्प आकाराने लहान असले तरी जैवविविधता तसेच वाघ, बिबट, अस्वल, रानकुत्रे, सांबर, चितळ, रोही इत्यादी वनप्राण्यांच्या अधिवासामुळे हे व्याघ्र प्रकल्प प्रत्येक पर्यटकाचे आकर्षण बनलेले आहे. वन्यप्रेमीकडून मिळालेल्या माहितीनुसार बोर व्याघ्र प्रकल्पात अंदाजे शंभर पेक्षा जास्त काळ्या रंगाच्या अस्वलाचे अधिवास आहे. परंतु एकोणीस मे दोन हजार बावीस रोजी बोर व्याघ्र प्रकल्पात फिकट तपकिरी रंगाचे दुर्मिळ ल्युसिस्टिक स्लॉथ बिअर आढळून आले. महाराष्ट्रात मेळघाट व्याघ्र प्रकल्पानंतर दुसऱ्यांदा आढळलेले तपकिरी कोट असलेले पहिलेच दुर्मिळ ल्युसिस्टिक अस्वल असल्याचे सांगितले जात आहे. अश्विन शाह, Vidarbha news, Wardha.